पलूस तालुक्यातील अंकलखोप येथे साखर कारखान्यांसाठी ऊसतोडी टोळ्यांना दमदाटी करून ऊसाची पळवापळवी होत आहे. पलूस तालुक्यातील अंकलखोप येथे साखर कारखान्यांसाठी ऊसाची पळवापळवी सुरू झाली आहे. यातून रात्री काही ट्रॅक्टर मालकांनी बाहेरील कारखान्यांच्या टोळ्यांमध्ये दमदाटी करून दहशत पसरवली आहे. रात्रीच्या वेळी अचानकपणे पन्नासहून अधिक मोटारसायकली व ट्रॅक्टर घेऊन काही जण टोळ्या राहिलेल्या ठिकाणी गेले. उद्या सकाळी येथे दिसता कामा नये, ऊस वाहतूक करणारी वाहनांची मोडतोड करू अशी धमकी दिली. खोपटासमोर असलेल्या भांड्यांवर ट्रॅक्टर घातला. काही जणांच्या हातात पेट्रोल भरलेल्या बाटल्या होत्या अशी माहिती ऊस तोडणी कामगारांनी दिली. राज्याबाहेरील कारखान्यांच्या पन्नासहून अधिक टोळ्यांमधील कामगार दिवसभर जागेवरच बसून होते. दरम्यान आज सकाळी ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी अंकलखोप विकास सोसायटी सभागृहात बैठक घेतली. स्थानिक ट्रॅक्टर मालकांनी बैठकीकडे पाठ फिरवली. शेतकऱ्यांनी संतप्तपणे भावना व्यक्त केल्या. पोलीस पाटील अनिल विभूते, तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष उदयसिंह सूर्यवंशी, ज्येष्ठ नेते घनश्याम सूर्यवंशी, सोसायटी अध्यक्ष माणिक सूर्यवंशी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष जयकुमार कोले आदींनी पुढाकार घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली.